जा, तुमच्या गाडीला काय तर तोडमोड झालं तर जागेवर पैसे येतात तुमचे. साहेब, आम्हाला ला- ह्याला जायचं, भोसरीला जायचंय. आम्हाला भोसरीला जायचं. इथं अर्ध्या वाटात आम्हाला हैराणी केल्या. आम्ही जाऊ कशानं? आमच्या जवळ एक रुपया नाही तर.
हैराणी म्हणजे नेमकं काय झालं?
आमच्या जवळ का झालं इथं मग धर पकडल्यात गाडी त्याने आम्हाला.
काय झालं?
आम्हाला गाडी बी करू देणार काही बी नाही. आम्ही कशानं जावं? का करा? आमच्या जवळ एक रुपया नाही. वाटण आम्ही चहा पिन्नी कुठं?
कुठून आलात तुम्ही?
आम्ही भालकीच्या पलीकडून आलो, आम्ही कर्नाटक मधून.
हम्म.
भालकीच्या पलीकड पंधरा रुपये तिकीट आहे.
तुम्हाला कुठं जायचंय?
आम्हाला भोसरीला जायचंय सर. भोसरीहून आणि डिग्गीला जायचंय.
प्रायव्हेट वाहनाने जाऊ नका अवैध वाहतुकीने.
बरं सर.
हा, त्याच्यामुळे तुमची अडचण झाली. आज तुम्ही अडचणीत सापडलात.
बरं साहेब.
आता मी तुमचं तिकीट मी काढून देतो.
बरं.
आणि
बसच्या संबंधात जे काही ज्या टॅक्स ड्यू बसेस आहेत आणि ज्या बसेस मापामध्ये नाही किंवा बसेमध्ये ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत, जसं रिफ्लेक्टर आहे किंवा इंडिकेटर आहे आणि ज्याही इतर तांत्रिक बाबी आहेत, या सर्व बाबींची आज संपूर्ण राज्यभर तपासणी करण्यात येते आहे.
हैराणी करू नका इथं बाया माणसाला इथं बडबड आडायचं करू नका.
आज आर टी ओ लातूर विभाग विभागाने जी कार्यवाही केली त्यामध्ये जवळपास चौदा गाड्या आतापर्यंत त्यांनी आणलेल्या आहेत. त्या चौदा गाड्यापैकी चारशे ते पाचशे प्रवासी हे जाणारे होते. एस टी महामंडळाने पंधरा गाड्यांची व्यवस्था केलेली आहे आतापर्यंत. त्यातील काही गाड्या मार्गस्थ झाल्या आणि काही प्रवाशाकडे पैशाची चणचण असल्यामुळे ते जाऊ शकले नाहीत. ते व्यवस्था करण्यामध्ये ते आहेत आणि प्रायव्हेट ऑपरेटर जे आहेत त्यांचे पैसे ते देत नाहीत.